नमस्कार मंडळी, आपलं शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. सध्या पीक विमा भरण्याची लगबग सगळीकडेच चालू आहे. यात सरकारने या वर्षीपासून काही नवीन बदल केले आहेत, ते कोणते तर आपण जाणून घेणार आहोत. आता तुम्हाला माहीत आहे की या वर्षीपासून एक रुपयात पीक विमा ही योजना सरकारने बंद करण्यात करण्यात आलेली आहे सरकारकडून, आणि आता शेतकऱ्यांनाच संपूर्ण पीक विम्याची रक्कम भरावी लागणार आहे. दुसरा मुद्दा म्हणजे फार्मर I D. आता तुम्हाला विमा भरण्यासाठी फार्मर I D अनिवार्य करण्यात आली आहे. तुम्हाला विमा भरताना फार्मर I डीशिवाय भरता येणार नाही. हा एक मोठा बदल तुम्ही म्हणू शकता. तिसरा बदल म्हणजेच की पीक पाहणी, ई ई पीक पाहणी करणे देखील सरकारने अनिवार्य केली आहे. तुमच्या पिकाची नोंद तुम्हालाच आता तुमच्या शेतात जाऊन करावी लागणार आहे. याशिवाय तुम्हाला कोणत्याच योजनेचा लाभ घेता येणार नाही. चौथा बदल म्हणजे आता की पीक विमा भरण्यासाठी I C I C Lombard General Insurance Company आणि भारत कृषी विमा कंपनी या दोनच कंपन्यांकडे विमा भरला जाणार आहे. याआधी हा विमा अनेक कंपन्यांकडे भरला जात होता. आणि शेवटचा आणि पाचवा मुद्दा म्हणजे महत्त्वाचा बदल म्हणजे तो असा की इथून पुढे जो कुणी बोगस पीक विमा भरल त्या शेतकऱ्याच्या विरोधात तक्रार दाखल केली जाणार असून त्या शेतकऱ्याला पाच वर्षे सरकारी योजनेपासून वंचित ठेवण्यात येणार आहे. यामुळे बोगस विमा भरणाऱ्यांना चांगलीच चपराक बसणार आहे हे निश्चितच. यामुळे विमा जे कोणी खोटा विमा भरतील त्यांच्या विरोधात सरकारने एक टोकाचे पाऊल उचलले असं आपण बोलू शकतो. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमधून नक्की कळवा. तसेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.